नक्षलवाद्यांच्या हिंसेविरुद्ध बालेकिल्ल्यातच उठाव सुरू झाला आहे. 24 जूनला भामरागड तालुक्यातील आणखी 5 गावच्या रहिवाशांनी नक्षल्यांना गावात नो एंट्रीचा निर्धार केला आहे. एवढेच नाही तर 200 भरमार बंदुका व 450 सळाखी पोलिसांकडे सुपूर्द केल्या आहेत. माओवाद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी विविध योजना राबविल्या जात आहेत. 2003 पासून नक्षल गावबंदी योजना सुरू आहे. या योजनेच्या अनुषंगाने पोलीस दलामार्फत जनजागृती सुरू आहे. विविध शासकीय योजनांचा लाभ देऊन हिंसक चळवळीकडे भरकटलेल्यांना पुन्हा विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आत्मसमर्पण योजनाही आहे. दरम्यान 24 जून रोजी भामरागड तालुक्यातील लाहेरी उपपोलीस ठाणे हद्दीतील मोरडपार, आलदंडी, कोयर, गोपणार व मुरुंगल या 5 गावातील नागरिकांनी एकत्रितपणे येऊन नक्षल्यांना गावबंदी करून त्याबाबतचा ठराव पोलिसांना सादर केला. पाचही गावे जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असून माओवाद्यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या अबुझमाड परिसराच्या अगदी जवळ असल्याने या गावांमध्ये माओवाद्यांचे वर्चस्व होते. तसेच गावातील काही सदस्यांचा माओवाद्यांना पाठिंबा होता. मात्र आता लोकांमध्ये परिवर्तन होत असून हिंसक चळवळीला नकार देण्याची हिंमत दाखविली जात आहे. दरम्यान गावकऱ्यांनी भरमार बंदुका व सगळ्या स्फोटक वस्तूही पोलिसांकडे सोपविल्या आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी अमर मोहिते, लाहेरी येथील प्रभारी अधिकारी संतोष काजळे, उपनिरीक्षक प्रशांत डगवार, सचिन सरकटे, आकाश पुयड व धोडराज येथील प्रभारी अधिकारी शरद काकळीज, उपनिरीक्षक अमोल सूर्यवंशी यांनी गावकऱ्यांना मार्गदर्शन केले.